घरकुल लाभार्थ्याचे थकीत हप्ते लवकरात लवकर आम्हाला देण्यात यावे. मंजूर आहे का नाही? त्यानंतर पहिल्या डीपीआर मधील सातशे सत्तेचाळीस लाभार्थ्यापैकी अनेक लाभार्थ्याचे शेवटचे हप्ते तात्काळ आम्हाला मिळावेत अशीही आमची मागणी आहे. त्यानंतर क्लस्टर म्हणजे वगळलेल्या लाभावर लाभार्थ्यांना सामावून घेणे. महोदय, काही कारणामुळे ते लाभार्थी याच्यातून वगळल्या गेले होते. काय त्रुटी असतील तर ते समजून घ्या आणि आपल्या माता भगिनींना, आपल्या बंधू भावांना जर घर मिळत असेल तर जेवढा आनंद आम्हाला होतो त्यापेक्षाही जास्त आनंद तुम्हाला या उच्चपदस्थ खुर्चीवर बसल्यामुळे होईल, याच्यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे. म्हणून वगळलेल्या लोकांना, लाभार्थ्यांना सामावून घ्या. तिन्ही डीपीआर मिळून अंदाजे एकवीसशे लाभार्थ्यापैकी किती लाभार्थ्याचे पैसे पोचले, किती लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाहीत याची आम्हाला कित्येकदा आम्ही विचारणा करून सुद्धा आम्हाला माहिती मिळाली नाही.
दादा, ऐका की ये ना, बैठक घेतली होती की इथं मंगल कार्यालयात बैठक घेतली होती.
हो, थांबा थांबा, त्याच्या ऐका ऐका बोलतो, थांबा थांबा, हो द्या. बैठक घेतली होती, काही लोक पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, रस्त्यावर खड्डे आहेत, ब्लिचिंग पावडर नाही, शुद्ध पाणी नाही, जगो जागोजागी घाण झालेली आहे. असे हजारो समस्या. घरकुलांचं अनुदान नाही, गोरगरीब माणसं ज्यांनी घरकुल बांधलं त्याचं अनुदान नाही, शासनानं अनुदान दिलेलं असताना सुद्धा आपल्याला अनुदान मिळत नाही. ही लोकशाही आहे का ठोकशाही आहे आम्हाला कळत नाही. म्हणून या लोकशाहीच्या सन्माननीय मार्गाने आम्ही मोर्चा आम्ही सन्माननीय मार्गाने मोर्चा काढलेला आहे. माननीय मुख्याधिकाऱ्यांना आपल्याला निवेदन द्यायचे, आमच्या मागण्या काय आहेत. सगळ्यात महत्वाचा इथं घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न आहे. घनकचऱ्याच्या भ्रष्टाचाराबद्दल फार चर्चा झालेली आहे. मागे एकदा आम्ही सगळे उपोषणाला इथं बसलो होतो. जिल्हाधिकारी महोदयाकडे आम्ही चर्चा केली, चौकशी अहवाल चौकशी लावली, आमचे निवेदन घेतले, माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन घेतले, ती चौकशी चालू आहे. अजूनही त्याचा आम्हाला काही हाताला अहवाल आलेला नाही. तोही अहवाल यावा आणि आपल्या काळामध्ये असं काही होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. शहरातील प्रमुख बाजारपेठ नियमित स्वच्छता करण्यात यावी. बैल बाजार, मटन मार्केट, लोहा तालुक्याचा बाजार फार मोठा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा आणि नायगाव हे दोन बाजार फार मोठे आहेत, तर या बाजाराची काळजी घ्यावी. जुनं न्यायालय, साया रोड, भोळी गल्ली, पारेकर गल्ली इत्यादी ठिकाणी पाणी वाचून होणारी घाण टाळण्यासाठी आपण तात्काळ उपाययोजना कराव्यात. शिवकल्याण नगर आणि वार्ड नंबर नऊ याचा मोठा नाला नियमित साफ करण्यात यावा याची आपल्याला कल्पना असेल. आपण तो नाला बघितला असेल. तो नाला म्हणजे खूप घाण आहे, खूप डास, आरोग्याला अत्यंत बाधक आणि घातक नाला असेल तर तो नाला आहे, त्याला योग्य वेळी साफ करावं. शहरांतर्गत प्रमुख अशोक त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडरचा वापर.